दि इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे लाल फिती लावून कामकाज, वकील संरक्षण कायद्याची मागणी. वकील संरक्षणासाठी आवश्यक ते कायदे करून त्यांची तातडीने अंमलबजावणी करावी, यासाठी Bar Council of Maharashtra and Goa यांच्या मार्गदर्शनानुसार दि इचलकरंजी बार असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाल फिती लावून न्यायालयीन कामकाजामध्ये सहभाग नोंदविला होता. यावेळी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सिनियर ॲडव्होकेट सर्वश्री भरत जोशी, डी एम लटके, माजी अध्यक्ष एस एस कुलकर्णी, सदाशिव आरेकर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी ॲडव्होकेट भरत जोशी यांनी शासनाने वकील संरक्षणासाठी आवश्यक कायदे न केल्यास Bar Council of Maharashtra and Goa यांच्या मार्गदर्शनानुसार तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावेळी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी दि इचलकरंजी बार असोसिएशनतर्फे वकिलांच्यावरील घटनांचा तीव्र निषेध व्यक्त केला. यावेळी दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हनबर, कार्यकारिणी सदस्य advocate Mahesh Kamble, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Rajput, clerk Pravin Bhau Phagare व दि इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये वकिलांच्यावर काही हल्ले होत आहेत आणि त्यांच्यावर चुकीच्या कारवाई होत आहेत. त्याचा निषेध म्हणून मा पूर्ण वकिलांसाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट झाला पाहिजे, यासाठी वकील संघटना विविध स्तरावर झटत आहेत. नुकत्याच कालावधीमध्ये काही वकिलांच्यावर प्राणघातक हल्ले झाले, याचा निषेध म्हणून आज आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू झालाच पाहिजे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या आदेशानुसार आज कामकाजापासून अलिप्त राहणार होतो. परंतु महाराष्ट्र शासन व केंद्र शासन यांच्या विधी खात्यानं या गोष्टीला अतिशय महत्त्व देऊन त्यांनी तातडीची मीटिंग घेतली व Bar Council of Maharashtra and Goa यांना आश्वासन दिलं आहे की लवकरच ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट बिल संसदेमध्ये व विधानसभेमध्ये मांडण्यात येऊन त्यासाठीची कारवाई नक्कीच केली जाईल. त्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे. त्यामुळे आज जे सर्व वकील संघटना कामापासून अलिप्त राहून राहणार होते, तो आम्ही मागे घेऊन सर्व वकिलांनी लाल फिती लावून कामामध्ये आज आहेत. परंतु सर्व वकील संघटनेची ही मागणी नक्कीच कायम राहील की लवकरात लवकर ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट हा झालाच पाहिजे आणि वकिलांना त्यांच्या क्लायंटसाठी जे काम करत असताना त्यांना ते संरक्षण मिळालंच पाहिजे. म्हणून सर्व आम्ही एकत्रित आज रोजी लाल फीत लावून कामकाज करत आहोत. परंतु ह्या एवढ्यावरच थांबणार नाही. दिलेलं आश्वासन जर त्यांनी नाही पाळलं, तीन महिन्यामध्ये जर हा बिल आणून कायद्यासाठी जर पूरक पोषक वातावरण त्यांनी नाही केलं तर त्यानंतर देखील आम्ही या आंदोलनाची तीव्रता वाढवू आणि ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट हा लवकरात लवकर अंमलात आणलाच पाहिजे, ही आमची मागणी आम्ही रेटू. धन्यवाद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.